नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण उद्याच्या मार्केटच्या लेवल्स काय असतील, कशा प्रकारे आपण काम करू शकतोय. आणि आजच्या मार्केटचं जर आपण बघितलं तर काल जशा प्रकारे आपण आपल्या व्हिडिओमध्ये डिस्कस केल्या होत्या लेवल्स, त्यानुसार चांगल्या प्रकारे काम केलं आहे. I hope जे ऑप्शन ट्रेडर्स आहेत त्यांना या लेवल्सचा फायदा होत असेल. ठीक आहे, कोणाकोणाला फायदा होतोय नक्की कमेंट करून सांगा. आता बघूयात आपण उद्यासाठी. ठीक आहे, तर काल आपण जसं हे केलं होतं की 24,850 लेवल ब्रेक झाल्यावर मार्केटमध्ये डाऊनसाईड येऊ शकते, तर त्यानुसार 850 ब्रेक केल्यावर चांगली मुव्हमेंट सुरुवातीला स्ट्रेट मध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे. ज्या लेवल पाहिल्या होत्या 24,670, त्याच्यानंतर 24,600, तर हा एक झोन होता सपोर्टचा. तर यानुसार मार्केट स्ट्रेट मध्ये आज चांगली सुरुवातीला मुवमेंट दिली आहे. त्यानंतर मार्केट बरंच व्हॉलेटाईल होतं, म्हणजे आजच्या मुवमेंट ह्या खूप फास्ट होत्या, लाईक एक्सपायरीला जशा मुवमेंट असतात हाय व्हॉलेटाईल फास्ट मध्ये आज पाहायला मिळाल्या. ठीक आहे, कारण काल प्रीमियम खूप वाढले होते आणि म्हणून आज मार्केटने काय केलंय, थोडंसं प्रीमियम डिके केलेलं आहे. ठीक आहे, तर बघूयात आपण उद्याच्या लेवल्स. त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला जर अशा आपले फ्री ट्रेड्स पाहिजे असतील तर आधी आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, लर्निंग ग्रुपला. ठीक आहे, हा ग्रुप आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. यात आपण बघा nifty चा ट्रेड शेअर केला होता, पुट साईडचा ट्रेड 160चा ब्रेकआउट, 160, 170, 180 आणि 210 अशा प्रकारे नॉनस्टॉप ट्रेडने 50 पॉईंट दिले आहेत. 50 पॉईंट म्हणजे 3500 रुपये होत असतात. ठीक आहे, 3000च्या जवळ आपल्याला मुव्हमेंट याच्यामध्ये पाहायला मिळालेली आहे. सो त्यासाठी अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, या ग्रुपला नक्की जॉईन करा. ठीक आहे, तर आता बघूयात आपण. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं, जर समजा तुम्हाला इक्विटी स्टॉक्स मध्ये इंटरेस्ट असेल, ठीक आहे, तर स्विंग ट्रेडसाठी, इंट्राडे ट्रेडसाठी ह्या ग्रुपला नक्की जॉईन करा, ज्यात आपण इंट्राडेचे स्टॉक्स, ठीक आहे, त्यानंतर स्विंगचे स्टॉक शेअर करत असतो. सो नक्की ह्या ग्रुपला जॉईन करा. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर हा ग्रुप तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, तर यावर आज आपण जो कालच्या व्हिडिओत डिस्कस केला होता त्याचा अपडेट पण दिला होता KEI स्टॉकवर वॉच ठेवा म्हणून. त्यानंतर आपण स्विंग ट्रेड सुद्धा याच्यामध्ये शेअर केला आहे मागे. ठीक आहे, आणि इंट्राडेचे ट्रेड तुम्ही बघू शकता आपल्या स्टॉक कम्युनिटीचे जे आपले क्लास मेंबर्स आहेत, जे आपल्या कम्युनिटीला, प्रायव्हेट कम्युनिटीला जॉईन आहेत, त्यात आपण जे जे स्टॉकचं अनालिसिस केलं होतं त्यात जबरदस्त इंट्राडे मध्ये पण आणि स्विंगच्या स्टॉकमध्ये पण मुवमेंट मिळाली. तुम्हाला आमच्यासोबत कनेक्टेड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप करू शकता, व्हॉट्सअप लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. ठीक आहे, बघूयात nifty 50च्या लेवल्स उद्यासाठी. तर आता आपण या रिमूव्ह करूयात. ठीक आहे, तर चांगल्या प्रकारे आज डाऊनसाइड मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. तर आता उद्यासाठी जे सपोर्ट आहे, ठीक आहे, तर नॉर्मली हा एक सपोर्ट आहे.
24,520च्या जवळ. 24,520 हा सपोर्ट आहे. जर समजा ही लेवल मार्केटने ब्रेक केली तर मार्केटमध्ये आपल्याला डाऊनसाइड मुवमेंट पाहायला मिळू शकते आणि जर समजा या लेवलला मार्केट थोडं सस्टेन झालं तर अप साईडला मुवमेंट पण पाहायला मिळू शकते, कारण सपोर्ट आहे. सपोर्ट ब्रेक केला तर मुवमेंट खाली येईल, अदरवाईज वर जाऊ शकतं. ठीक आहे, तर ही लेवल असेल महत्वाची, डाऊन साईडला सपोर्टचं काम करेल 24,520. 520 जर ब्रेक केलं मार्केट, ठीक आहे, तर 24,390 म्हणजे 400च्या जवळ मार्केट येऊ शकतं. ठीक आहे, 24,400 जवळ, आणि मग खाली फ्री फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो, डाऊनला किती येऊ शकतं, परंतु एक नॉर्मली 24,400 पर्यंत मार्केट येऊ शकतं जर डाऊनला ब्रेक केलं तर. ठीक आहे, अपसाईड साठी nifty ला जे जावं लागेल, ठीक आहे, ते जावं लागेल 24,670च्या वर. सो इंट्राडे पर्पज 24,670च्या वर आपण अपसाईड साठी बघू शकतो. ब्रेकआउट नंतर टार्गेट असेल 24,820 ते 860. ठीक आहे, त्यानंतर आजचा हाय आपण टार्गेटसाठी बघू शकतोय. ठीक आहे, 24,820 आणि 24,950 म्हणजे हा हाय इथपर्यंत आपल्याला अपसाईड मिळू शकतं. या लेवलला जर मार्केट गेलं तर रिव्हर्सल चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे या लेवलला कोणीही अपसाईडचा लवकर हे करू नका. ठीक आहे, इथे गेल्यानंतर वेट करू शकताय. सो यानुसार nifty मध्ये आपण उद्या काम करू शकतोय. सो आता बघूयात आपण आपले स्टॉक्स. काल बघितला होता KEI आणि ट्रेंट. KEI मध्ये ब्रेकआउट झाला, मुवमेंट चांगली मिळालेली आहे. त्यानंतर जो ट्रेंट होता, ट्रेंट स्टॉक मध्ये अजून काही ब्रेकआउट झाला नाहीये, बट उद्या परवासाठी तुम्ही बघू शकता, ब्रेकआउट झाल्यावर मुवमेंट येऊ शकते. ठीक आहे, आता बघूयात आजचा जो स्टॉक आहे ब्रेकआउट लेवलला तो आहे ज्युबिलंट इनग्रेविया. ठीक आहे, आज याच्यावर आपण आपला वॉच ठेवला होता, बट आज सस्टेन झाला नाहीये ब्रेकआउट नंतर. ठीक आहे, पण यामध्ये पॉसिबल आहे मुवमेंट अपसाईडची, आणि जी अपसाईडची मुवमेंट पॉसिबल आहे ती आहे 750च्या वर. या स्टॉकमध्ये स्विंगसाठी पण जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळू शकते आणि इंट्राडे साठी पण. इंट्राडे साठी तुम्ही जे प्राइस ऍक्शन यूज करता त्यानुसार बघा. ठीक आहे, परंतु स्विंगसाठी जर पाहायचं असेल तर 750च्या वर आपण बघू शकता, किंवा 750 ब्रेक झाल्यावर इंट्राडे पर्पज सुद्धा आपण याच्यामध्ये वॉच ठेवू शकताय. ठीक आहे, तर जबरदस्त याच्यामध्ये आपल्याला फास्ट मुवमेंट मिळू शकते. वॉच नक्की ठेवा ज्युबिलंट इनग्रेविया या स्टॉकवर. बाकी कुठे बाय करायचंय, कधी बाय करायचंय याचा अभ्यास तुम्ही थोडक्यात करू शकता. आपण हे अनालिसिस या स्टॉकचं दिलेलं आहे, जो मोमेंटम स्टॉक आहे. ठीक आहे, बाय कुठे करायचं हे आपल्याला इथे सांगता येत नाही व्हिडिओमध्ये युट्यूबला, त्यासाठी तुम्ही बघू शकता, याच्या ब्रेकआउट नंतर वॉच करू शकताय. ठीक आहे, सेकंड स्टॉक आहे रॅमको सिमेंट जर आपण याच्यामध्ये पाहिलं, ब्रेकआउट चांगल्या प्रकारे झालाय. तर स्टडी बघा सगळ्यात आधी की ब्रेकआउट याच्यामध्ये एक डब्ल्यू पॅटर्न तयार झाला. त्यानंतर जर आपण ही ट्रेंड लाईन काढली तर इथे याच्यामध्ये एंट्री होते. ठीक आहे, पण आता आपण हा आता बघितलाय, तर यामध्ये आपण काय करू शकतोय की याच्यामध्ये जेव्हा आपल्याला ब्रेकआउट मिळेल किंवा मग 1 आवर कॅन्डल पॉझिटिव्ह मिळेल तेव्हा याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एंट्रीसाठी. किंवा हा स्टॉक जर थोडा खाली आला या लेवलला 970 जवळ, तर याच्यामध्ये काय होईल, हा खाली येऊन पुन्हा अपसाईड जाऊ शकतो. सो यामध्ये नक्की वॉच ठेवा. हा 3-4 दिवस 5-6 दिवस साईडवेज राहतो आणि एकाच दिवशी मुवमेंट देतो. कारण मागचं जर तुम्ही याची हिस्ट्री पाहिली तर समजेल. त्यासाठी रॅमको सिमेंट नक्की वॉच ठेवा. सिम्पली जर तुम्हाला काम करायचं असेल तर 980, ठीक आहे, डेली टाइम फ्रेमवर आज ब्रेकआउट झालाय तर 980च्या वर तुम्ही बघू शकता उद्यासाठी इंट्राडेसाठी. बाकी टार्गेट जे असेल ते आपल्याला इथे 1000 प्लस पाहायला मिळू शकतं. ठीक आहे, छोटं टार्गेट असेल आणि सध्या छोटंच टार्गेट ठेवायचंय तर यानुसार जबरदस्त मुवमेंट उद्या आपल्याला पाहायला मिळू शकते 980च्या ब्रेकआउटला इंट्राडे पर्पज. ठीक आहे, तर नक्की वॉच ठेवा या स्टॉकवर सुद्धा. बाकीचे अपडेट असेल ते आपण आपल्या टेलिग्रामवर अपडेट करूया, त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण डिस्कस करूया. टेलिग्रामला नक्की जॉईन करा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जर समजा इंट्राडे स्विंग ट्रेडिंग शिकायचं असेल किंवा आपल्या कम्युनिटीला जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे कमेंट करा, त्यावर आपण लगेच व्हिडिओ घेऊन येऊयात. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.